सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट किंवा विधान करून कायदा व सुव्यवस्था बिघडवण्याचा प्रयत्न केल्यास कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी दिला आहे. 2 दिवसांपूर्वी शिरपूर येथे व आज दोंडाईचे येथे असे प्रकार घडल्याने संबंधितांवर गुन्हे दाखल करण्यात आला असून अशी पोस्ट करणाऱ्यात अल्पवयीन मुलांचाही समावेश असल्याने पालकांनी यावर विशेष लक्ष द्यावे असं आवाहनही करण्यात आले आहे.
नमस्कार, माझं नाव श्रीकांत धिवरे, पोलीस अधीक्षक, धुळे जिल्हा. धुळे जिल्ह्यामध्ये 2 दिवसापूर्वी शिरपूर येथे व आज दोंडाईचा येथे काही आरोपींनी इतर धर्माबद्दल काही आक्षेपार्ह विधान सोशल मीडियावर केलेले आहे. त्याच्यामध्ये सरकारतर्फे आम्ही तात्काळ दखल घेऊन संबंधितांवर गुन्हे दाखल केलेले आहेत, त्यांना अटक देखील केलेली आहे आणि पुढील कठोर कायदेशीर कारवाई चालू आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना हे सूचित करू इच्छितो की कोणत्याही परिस्थितीमध्ये सोशल मीडियावर असे विधान अथवा पोस्ट करण्यात येऊ नये, जेणेकरून सामाजिक तेढ निर्माण होईल आणि लॉ अँड ऑर्डरचा इश्यू निर्माण होईल. असे निदर्शनास आले आहे की हे पोस्ट करणारे अल्पवयीन मुले आहेत. त्याच्यामुळे मी सर्व पालकांना देखील हे सूचना देऊ इच्छितो की आपले पाल्य नेमकी सोशल मीडियावर काय पोस्ट टाकत आहे याच्याकडे सर्वांनी अतिशय गंभीरतेने लक्ष देणं आवश्यक आहे. यापुढेही अशा प्रकारे कोणतीही पोस्ट टाकली तर धुळे पोलिसांकडनं अतिशय कठोर.
MDTV news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंखे.